नमस्कार मित्रांनो, मी प्रशांत उगले. स्वागत आहे आपलं माहितीचा किडा या यूट्यूब चॅनलवरती. कापूस उत्पादक शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी आहे. आत्ताच सरकारने चालू केलेल्या CCE cotton app म्हणजेच कापूस केंद्रीय निगम यांनी कापूस खरेदीसाठी हमीभाव फिक्स केलेला आहे. तर हा हमीभाव 8110 रुपये आहे व या हमीभावाने आपल्याला आपला कापूस कसा विकता येईल याच्यासाठी आपण हा व्हिडिओ बनवत आहे. तर सर्वात पहिले तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व असेच नवनवीन व्हिडिओची माहिती मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. त्याच्यासाठी आपल्या चॅनलचं बेल आयकन प्रेस करा. तर मित्रांनो, याच्यासाठी आपल्याला एक ॲप्लिकेशन दिलेली आहे. या ॲप्लिकेशनमध्ये आपल्याला नोंदणी करावं लागणार. नोंदणी केल्याच्या नंतर याच्यामध्ये स्लॉट बुकिंग करावं लागेल. स्लॉट बुकिंग केल्याच्या नंतर बघा आपल्याला आपला कापूस इथे विक्री करता येईल. तर मित्रांनो, संपूर्ण प्रोसेस कशी आहे ही आपण या व्हिडिओमध्ये स्टेप बाय स्टेप बघणार आहोत. त्याच्यासाठी तुम्ही व्हिडिओ हा पूर्ण बघा. तर चला, वेळ न वाया घालवता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया.
तर मित्रांनो बघा, सर्वात पहिले आपण आपल्या मोबाईलच्या प्ले स्टोअरवरती जायचं आहे. प्ले स्टोअरवरती गेल्याच्या नंतर बघा इथे सर्चमध्ये टाईप करायचं आहे कपास ॲप. कपास ॲप, कपास ॲप बघा 2 नंबरला दाखवते. इथे सर्वात पहिले तुम्ही ॲप इन्स्टॉल करून घ्या. ॲप इन्स्टॉल केल्याच्या नंतर इथे ॲप ओपन करून घ्यायची. ॲप ओपन केल्याच्या नंतर बघा इथे कपास किसान असं येईल व एंटर मोबाईल नंबर, तुम्हाला मोबाईल नंबर इथे टाकायचा आहे. मोबाईल नंबर टाकल्याच्या नंतर जनरेट OTP करायचं आहे. जनरेट OTP केल्याच्या नंतर बघा एक OTP येईल, तो OTP इथे आपल्याला टाकायचा आहे व व्हेरीफाय OTPवरती क्लिक करायचं आहे. व्हेरीफाय OTPवरती क्लिक केल्याच्या नंतर रजिस्टर्ड डिटेल्स दाखवत इथे. इथे आपल्याला बघा register details, book a slot, add a land, slot information, sales information हे काही सर्व ऑप्शन दिलेले आहेत. तर सर्वात पहिले आपल्याला रजिस्टर डिटेल करायचं. इथे टायटल निवडून घ्यायचं मिस्टर, जसं की इथे आपल्याला आपल्या आधारनुसार नाव टाकायचं आहे शेतकऱ्याचं, ज्या नावाने आपली शेती आहे, ज्या शेतकरी कापूस विक्रीसाठी नेणार आहे त्यांचं नाव, व याच्यानंतर त्यांच्या वडिलाचं इथे नाव टाकून घ्यायचं आहे व इथे जेंडर सिलेक्ट करून घ्या. बघा इथे खाली जन्मतारीख टाकायची, जशी इथे मी जन्मतारीख टाकतो, हे सिलेक्ट करून घ्या. व याच्यानंतर इथे कास्टची कॅटेगरी कोणती, जी काही कास्टची कॅटेगरी असेल ती इथे टाकून घ्यायची आपली. व याच्यानंतर तुम्हाला आधार नंबर मागेल, बघा इथे आपला आधार नंबर टाकून द्यायचा आहे शेतकऱ्याचा. व त्याच्यानंतर बघा मोबाईल नंबर इथे ऑलरेडी आलेला आहे. इथे जो काही आपला ॲड्रेस आहे तो इथे ॲड्रेस टाकून घ्यायचा आहे.
व त्याच्यानंतर इथे राज्य सिलेक्ट करा. बघा, ते राज्य सिलेक्ट करून घेऊ महाराष्ट्र. व इथे आपला जिल्हा सिलेक्ट करायचा आहे. व इथे जे आपलं कृषी मंडळ आहे ते सिलेक्ट करायचं आहे किंवा आपला तालुका येईल बघा इथे, तर तालुका निवडा, इथे तालुका निवडून घ्यायचा. व त्याच्यानंतर इथे विलेज म्हणजे आपलं गाव निवडून घ्यायचं आहे, जे काही असेल ते. इथे बघा सिलेक्ट मार्केट, जे तुम्ही गाव निवडताना ज्या शेती म्हणजे ज्या शेतशिवारात आपली शेती आहे ते इथे निवडून घ्या. जसं की मी ते इथे निवडून घेतो, ज्या शिवारामध्ये आपली शेती आहे बघा लक्षात असू द्या. व इथे मार्केट, ज्या मार्केटला आपण कापूस विक्रीसाठी नेणार आहात त्याच्यासाठी ते आपल्याला इथे मार्केट निवडून घ्यायचं आहे. बघा इथं जे आपल्याला तुमच्या जिल्ह्याप्रमाणे तालुक्याप्रमाणे तुम्हाला जे काही मार्केट इथे शो होतील तुम्ही ते निवडू शकता. जसं की मी इथे हे निवडून घेतोय. व इथे सातबारा जो काही तुमचा गट नंबर असेल तो इथे टाकायचा. जसं की कोणाचा ऑब्लिक ए असते बी असतो, जो काही उपविभाग क्रमांक असतो तो इथे टाकायचा. जर काहीच नसेल तर सोडून द्या. व इथे आपला 8 नंबर टाकून घ्यायचा आहे. 8 नंबर टाकल्याच्या नंतर इथे आपलं टोटल शेती किती इथे टाकून घ्यायची व आपण कापूस किती लागवड केलेली ते इथे टाकून घ्यायचे. व अपलोड फार्मर फोटो बघा, अपलोड फार्मर फोटो करायचा. इथे गॅलरीमधून तुम्ही फोटो निवडू शकता. जसं की मी फोटो निवडून घेतो. इमेज टू लार्ज, इथे आपल्याला कमी साईजवाली इमेज घ्यावं लागणार. तर इथे आपण 1 MB पेक्षा कमी इमेज इथे सिलेक्ट करावं लागेल किंवा सुद्धा तुम्ही कॅप्चरसुद्धा करू शकता डायरेक्टली फार्मरचा फोटो. तर हे बघा मी इथे कॅप्चर करून घेतो. बघा कॅप्चर केल्याच्या नंतर इथे आपल्याला डॉक्युमेंट अपलोड करायचे. तर तुम्ही सर्व डॉक्युमेंट एका PDFमध्ये ॲड करा. तिच्यात तुमचं आधार कार्ड, बँक पासबुक, तुमची सातबारा 8 जे काही हे सर्व डॉक्युमेंट तुम्ही एका PDFमध्ये अटॅच करा. PDF attach करता येत नसेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा, मी तुम्हाला सांगून देईल की म्हणजे त्याच्यावर सुद्धा एक व्हिडिओ घेऊन येईल की पूर्ण डॉक्युमेंट एका PDFमध्ये कसे अटॅच करायचे. मग इथे PDF attach करायचे व सबमिट रजिस्ट्रेशनवरती क्लिक करायचे. इथे उपविभाग मागत आहे तर इथे उपविभाग टाकून द्यायचा आहे.
जो काही असेल आपला तो, नसेल तर तोच गट नंबर परत तिथे टाका. व बघा, registration successful, your request has been taken for farmer registration. आपली रजिस्ट्रेशन प्रोसेस आहे ती काही सक्सेसफुल झालेली आहे. आता वेटिंग अप्रुव्हल आहे. जेव्हा आपल्याला आपला अप्रुव्हल मिळणार तर आपल्याला आपल्या मोबाईल नंबरवरती मेसेज येईल की तुम्हाला अप्रुव्हल झालेलं आहे. त्याच्यासाठी बघा बारकोड नंबर आलेला आहे खाली, तो तुम्ही एका ठिकाणी लिहूनसुद्धा ठेवू शकता. याच्यानंतर आपल्याला स्टेटस ट्रॅक करताना तो लागू शकणार. ओकेवरती क्लिक करा. बघा इथे सिलेक्ट बारकोड खाली आलेला आहे आपला बारकोड, तो सिलेक्ट केल्याच्यानंतर समोर गेल्याच्यानंतर बघा इथे फार्मर is not approved, अजून शेतकरीची जी काही नोंदणी आहे ती अजून अप्रूव्ह केलेली नाही. अप्रूव्ह केल्याच्यानंतर आपल्याला समोरची प्रोसेस करता येईल. बघा बुक स्लॉट आहे तर ते सांगत आहे सध्या अजून आपली नोंदणी जी काही आहे ती पेंडिंग आहे. व ॲड लँड याच्यानंतर आपण समोर कोणतीही प्रोसेस करू शकत नाही जोपर्यंत आपल्याला अप्रुव्हल मिळत नाही. तर मित्रांनो, अप्रुव्हल मिळाल्याच्या नंतर मी लगेच आपल्या चॅनलवरती व्हिडिओ टाकणार आहे. त्याच्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा व बेल आयकन प्रेस करून ठेवा, म्हणजे तुम्हाला लगेच व्हिडिओ येऊन जाईल. तर मित्रांनो, भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद.
तर मित्रांनो, कशी वाटली तुम्हाला माहिती? जर माहिती आवडली असेल तर आपल्या त्या व्हिडिओला लाईक करा व काही जर अडचण येत असेल नोंदणी करताना तर मला कमेंटमध्ये सांगा व आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक व तसेच आपल्या व्हॉट्सअपच्या ग्रुपची लिंकसुद्धा मी आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा दिलेली, तिथे तुम्ही सुद्धा जॉईन व्हा व तिथेच अशी नवनवीन प्रकारची माहिती मिळवा. तर मित्रांनो, चला भेटूया असेच एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.